पाहू शकता तुम्ही, अजून विकेट शिवम दुबेनी घेतलेली आहे. तुम्हाला गंमत सांगतो मित्रांनो, asia cup चालू आहे, भारत आणि युएईची मॅच चालू आहे. मी पाणी पितो तोपर्यंत तीन विकेट, मी वॉशरूमला लघवीला जाऊन आलो तोपर्यंत पाच विकेट, आणि आता तुमच्यासमोर बोलायला, तुमच्यासोबत बोलायला मी फक्त मोबाईल ऑन करतोय तोपर्यंत दुबेने अजून एक विकेट घेतली. युएला म्हणा तुम्ही लहान पोरं आणले असेल ते परवडलं असेल, इंडिया समोर तुम्ही कोणते आणलेत, काय प्लेअर आणले, हे कोणते प्लेअर आहे, असे कसे प्लेअर आहे, काय प्लेअर आहे. तर अशी मॅच चालू आहे. आणि सांगू का, सव्वीस पर्यंत रनापर्यंत विकेट नव्हता काय, नंतर अशा विकेट पडल्या की धडाधड. आता किती रन करणार आहे काय माहित नाही. <laughs> चला भेटूया पुन्हा. कदाचित तुम्हाला व्हिडिओ पाठवता पाठवता अजून एक विकेट पडली कदाचित. अक्षर बॅटीला हाताला टच तर नाहीये, मिसिंग आहे. चला वाचला पुढचा शिकार. अरे भाई आउट दिला विकेट. चला भेटूया पुन्हा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर. आता बघता बघता अजून एक विकेट शिवम दुबेनी घेतलेली वाटते कदाचित, एल बी डब्ल्यू. आता बघू काय होतं काय नाही. म्हणजे तुम्हाला मी फक्त व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत विकेट पडत राहिले. कोणती टीम आली? युएई. माझ्या टोपीसारखी सर्कल दिसते ती.
तुझा खेळायला तिथं बघ.
आउट ना हो, पडली अजून एक विकेट. दिसतंय का तुम्हाला? मिनीसा टाकतोय, टाकता टाकता विकेट पडून गेली. युएई काय भाऊ म्हणतोय मी खेळायला जायला पाहिजे होतं. अरे गल्ली टीम आली असती तरी चाललं असतं यार. तर आताची विकेट पडली ना तर सगळ्यात बकवास विकेट राहील, तुम्ही बघू शकता. काय होतं काय माहित नाही, पाहून घ्या. हे बघा, देखते अभी क्या होता है, क्या होता है. आई शपथ भाई साहब, पाहू शकता मी जोपर्यंत लाईव्ह सबस्क्राईब बोलतोय तोपर्यंत विकेट पडत राहिलं. आणि हे खरंच खूप कमी वेळामध्ये बरं का, असं नाही की खूप वेळ झालाय किंवा मी वाट पाहतो विकेटकडे पडायची. मी जोपर्यंत पोस्टची तयारी करेल तोपर्यंत विकेट पडेल असते. नऊ विकेट पडला तर शेवटची पडून जाईल. पण तुम्ही विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, आवडलीच असेल अर्थात. पाहता पाहता मी तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही बघू शकता down down all down all down. आता मी तुमच्याशी एक सेकंदापूर्वीच बोलत होतो आणि ऑल डाऊन, म्हणजे interesting. Complete finish, game over, wicket. पाहू शकता तुम्ही, एंड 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 ठा. अरे काय तर चेंज ऑफ the face. ही कोणती युएई का काय? कॅप्टननी विकेट घेतली.